भूवैकुंठ पंढरपूर येथे वसंत पंचमीच्या शुभ मुहूर्तावर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा पन्नास हजाराच्या वर वऱ्हाडी मंडळीच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आता सावधान म्हणताच अखेरची मंगळाष्टका झाली आणि अक्षदांची उधळण, टाळ्यांची बरसात होऊन साक्षात देवाचे लग्न पार पडले. सोन्याच्या बाशिंगाने नटलेल्या, पानाफुलांनी सजलेल्या मांडवात हजारो सुवासिनी आणि मंदिराच्या चारी बाजूनी उपस्थित पन्नास हजाराहून अधिक वऱ्हाडींच्या उपस्थितीमध्ये अवघी पंढरी मंगलमय झाली होती. हजारो भक्तांनी प्रसाद ग्रहण करून देवाच्या लग्नाचा आनंद सोहळा अनुभवला. वसंत पंचमीच्या मुहूर्तावर शुक्रवारी परंपरेनुसार श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा श्री विठ्ठल सभामंडप येथे झाला. विवाह सोहळ्यानिमित्त संपूर्ण विठ्ठल मंदिरास विविध रंगी फुलांनी सजावट करण्यात आली होती. सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेला शुभ्र वस्त्र तसेच रुक्मिणी मातेस मोत्याचे दागिने, नथ आणि अलंकार परिधान करण्यात आले होते. रुक्मिणी मातेच्या गर्भगृहातून गुलाल विठ्ठलाकडे नेण्यात आला. तेथे गुलालाची उधळण केल्यानंतर विलालाचा गुलाल रुक्मिणी मातेकडे नेण्यात आला. तेथेही गुलालाची उधळण करण्यात आली. त्यानंतर दुपारी बारा वाजता श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेचा अलंकारांनी सजवलेल्या उत्सव मूर्ती विठ्ठल सभामंडपातील फुलांनी सजवण्यात आलेल्या शाही मंडपात आणण्यात आल्या. दोन्ही देवतास मुंडावळ्या बांधून आणल्या होत्या. त्यानंतर अंतरपाट धरले आणि मंगळाष्टकास सुरुवात झाली. त्यामध्ये मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी मंगळाष्टका म्हटली. मंगळाष्टका झाल्यानंतर सर्व उपस्थित भाविकांनी शाही विवाह सोहळा साजरा केला. यावेळी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज, नगराध्यक्ष प्रणिता भालके, उपनगराध्यक्ष महादेव धोत्रे, समिती सदस्य शकुंतला नटगिरे, संभाजी शिंदे, ॲडव्होकेट माधवी निगडे, ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, लेखाधिकारी मुकेश अनेचा, विभागीय प्रमुख पृथ्वीराज राऊत, संजय कोकिळ, अतुल बक्षी व राजेंद्र सुभेदार यांची उपस्थिती होती. मंदिर देवस्थान समितीच्या वतीने संत तुकाराम भवन व विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास येथे भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. विवाह सोहळ्यानंतर सायंकाळी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ढोल, झांज पथक तसंच लेझिम आणि पारंपरिक वारकरी संप्रदायातील पाऊल खेळण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने पंढरपूर तसंच पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते.